Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर धनत्रयोदशी 18 ऑक्टोबरलाच म्हणजे शनिवारी आहे. धनत्रयोदशी या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रिय अशा वस्तू घरी आणत असतो. म्हणजे काय, आपल्या डोक्यात येतं की आपण सोनं घेतलं पाहिजे, चांदी घेतलं पाहिजे. बरेचसे लोक त्याच्या यथाशक्तीने या दिवशी सोन्या चांदीची खरेदी करत असतात. पण सोन्या चांदीपेक्षाही तुम्हाला अतिशय स्वस्त आणि माता लक्ष्मीला सोन्या चांदीपेक्षाही अतिशय प्रिय अशा मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहेत. जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणल्या, त्याची पूजा केली तर तुम्हाला सोनं चांदी आणून पण एवढं पुण्य मिळणार नाही, शुभ लाभ होणार नाही. तेवढा शुभ लाभ या वस्तू आणून तुम्ही जर पूजल्या तर तुम्हाला 100% होईल. बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, नक्की ऐका. आता सोन्याचे भाव जर आपण बघितले ना तर खरंच आपल्या सर्वसामान्य लोकांना परवडणारे बिलकुल नाही आहे. अगदी आपण 10,000 रुपये देऊन पण अगदी एवढंसं 1 ग्रॅम सोनं येईल असे आता सोन्याचे भाव झाले. मग सोनं मी घेऊ शकत नाही, मग मी धनत्रयोदशीची पूजा केली, मग मला पूर्ण फळ मिळणार नाही का? असं अजिबात नाही आहे. धनत्रयोदशी हे dhanvantari देवता हे आरोग्याचे देवता आहे. या दिवशी मी तुम्हाला पूजा मांडणी कशी दाखवायची हे नक्की सांगेन. आता आपल्याला आरोग्याची देवता असल्यामुळे ज्या औषधी वनस्पती आहे, ज्या गोष्टी आपल्याला लाभकारी आहेत, म्हणजेच फळं, ड्रायफ्रूट, त्याच्यानंतर तुळशी, पुदिना वगैरे कडधान्य या वस्तूंची आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, पूजेची मांडणी अगदी साधी सोपी असते, ते देखील मी तुम्हाला सांगेन. बघा, सोन्या चांदीपेक्षाही अशा काही वस्तू आहेत ज्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्या वस्तू तुम्ही पूजल्या तर माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि धनत्रयोदशीचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल, खूप शुभ लाभ होतील. बऱ्याच महिला बघा या दिवशी भांडी खरेदी करतात, कोणी सोने चांदी, कोणी गाड्या, घर बुक करतात. जमतील तर तुम्ही घेऊ शकतात, तुमच्या यथाशक्तीने देवकृपेने सगळं असेल नक्की तुम्ही घेऊ शकतात. पण अशा काही वस्तू आहेत या तुम्हाला सोन्या चांदीपेक्षाही यांचा मान जास्त असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही या वस्तू आणल्या तर त्याचा तुम्हाला खूप खूप लाभ होईल. आणि तुम्ही सोनं चांदी पण खरेदी केलं पण ह्या पण जर वस्तू घ्या, मी तर म्हणेल या वस्तूंचा जास्त मान आहे. ज्या असेल त्या आणू नका, त्या स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला त्या दिवशी पूजायच्या आहे. त्यातल्या जमतील तेवढ्या मी ज्या सांगते त्यातल्या जमतील तेवढं घ्या आणि सहज आणता येतील अशा या गोष्टी आहेत. खूप आपल्याला महत्त्वाच्या या वस्तू आहेत. बघा, सततचे दवाखाने, आजारपण यामध्ये आपला खूप पैसा खर्च होतो. त्यामुळे आपल्याला निरोगी आरोग्य लाभावं, सगळ्यांना अगदी उदंड आयुष्य लाभावं घरातल्यांना, यासाठी आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा करायची आहे. आणि माता लक्ष्मीला या वस्तू आहे ज्या देवघरामध्ये ठेवून आपल्याला त्या पूजायच्या आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजेच आरोग्याचा देवता हे धन्वंतरी देवता असल्यामुळे या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवाचा फोटो आणायचा आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही आदल्या दिवशी आणला तरी चालेल, पण त्या दिवशी तुम्हाला स्वच्छ पुसून तो देवघराच्या इथे ठेवून आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे विड्याचे पान. माता लक्ष्मीला विशेष प्रिय विड्याचे पान मानले जाते. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी 5 विड्याची पानं आणायचे आहे. ते तुम्ही आणायचे. आपण एका कळशामध्ये तर ठेवणारच आहे, कळशात तर नक्की ठेवा किंवा तुम्ही पूजा काही कारणामुळे मांडत नाही तर निदान ते देवाजवळ तुम्ही ते 5 पान तुम्ही अर्पण करा. यामुळे बघा माता लक्ष्मीच्या या प्रिय वस्तू असल्यामुळे माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही जात नाही. आणि दुसऱ्या दिवशी ते पान आपल्याला निर्मलात टाकायचे किंवा आपण जसं तुमच्या इथे काही सोय असेल पाण्यामध्ये वाहून द्यायचे, अशा प्रकारे ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला लाया आणि बत्तासे आणायचे आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पण आपल्याला पूजेमध्ये लागणार आहेत, पण लक्षात ठेवा तुम्ही नेहमी नेहमी नवीन बत्तासे आणा. आधीचे असतील तर असू द्या, पण अगदी थोडेसे तुम्ही 10 रुपये 10-20 रुपयाचे का होईना पण तुम्हाला बत्तासे आणायचे आहे. जुने बत्तासे पूजेमध्ये ठेवू नका किंवा ते कोणाला देऊ पण नका. आणि हे बघा, या दिवशी बत्तासे आपण माता लक्ष्मीला अर्पण करत असतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, तर त्यामुळे तुम्ही बत्तासे जे आहे तर ते तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी आणा. हे आणल्यामुळे वर्षभर घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे हळकुंड. माता लक्ष्मीला हळकुंड अतिशय प्रिय आहे. हळकुंड बघा, मी तुम्हाला सांगितलेली ती एक पोटली बनवायची आहे, त्यामध्ये आपण हळकुंड टाकून बऱ्याच 4-5 वस्तू असतात, त्यापैकी एक वस्तू हळकुंड असते, ते बांधून आपण मुख्य दरवाजाच्या वरती पोटली बांधत असतो. हळकुंडामध्ये नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरामध्ये येत नाही. हळकुंडाचे बरेचसे सायंटिफिक आपण बघितलेले आहे, महत्त्व आहे. बघा हळदीचे किती उपाय आहे. आपण चेहऱ्याच्या काही क्रीम यूज करतो किंवा खोकला असेल, सर्दी असेल, त्यामध्ये देखील हळदीचा समावेश असतोच. याशिवाय शास्त्रीय काही गुणधर्मसुद्धा हळदीमध्ये आहे, तर त्यामुळे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असे हे हळकुंड आहे, ते तुम्ही आणा. आणि बघा त्या दिवशी तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा कराल तेव्हासुद्धा आपल्याला ते पूजायचे असतात. मी पूजेच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवेन. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा चांदी. जर तुम्ही चांदी घेण्याचा विचार करत असाल तर या दिवशी बघा चांदीचं तुम्ही स्वस्तिक घ्या, चांदीची तुम्ही लक्ष्मीची पावलं घ्या ज्यांच्यावर काही खुणा असतात. त्याच्यानंतर चांदीचं तुम्ही शिक्का घ्या ज्यावर लक्ष्मी माता गणपती वगैरे असतात. तर असं अगदी तुम्ही छोटं घेतलं तर ते तुम्हाला अगदी 400-500 रुपयापर्यंत मिळून जाईल छोटं घेतलं तर. आपल्याला माहिती चांदी ही वजनावर असते, तर तुम्ही चांदीचे हे शिक्के किंवा स्वस्तिक किंवा पावलं घेऊ शकतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घरातील लोकांना कपडे घ्या. तुमच्या घरामध्ये लहान मुली मुलं असेल तर त्यांना, मुलगी असेल तर नक्की तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी तिची बघा कुमारिकेला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पायावर स्वस्तिक, जसं आपण नवरात्रीमध्ये कुमारिका पूजनला करतो तसं लक्ष्मी स्वरूपात तिचं तुम्ही करू शकताय, तिलासुद्धा पूजायचं आहे. घरातील लोकांना तुम्ही नवीन कपडे घ्या. त्यानंतर देवांनासुद्धा तुम्ही नवीन कपडे घेऊ शकता, देवांना मुकुट घेऊ शकता, देवांचं आसन तुम्ही घेऊ शकतात, कारण देव हे आपल्या घरामध्ये नेहमी असतात, ते आपण रोज त्यांची पूजा करतो, आपण कधीही त्यांना विसरत नाही. मग आपण त्यांना जुने कपडे वर्षानुवर्ष वापरू नका. खराब झाले असेल किंवा आधीचे चांगले असेल तर व्यवस्थित धुवून पुसून स्वच्छ करून मग ते त्या दिवशी देवांना नक्की घाला. यानंतर गज लक्ष्मी हत्ती तर ते नसेल तर ते नक्की घ्या.
नक्की घ्या. ते देखील तुम्हाला जवळपास कुठे पण मिळून जातील. पण घेताना, फक्त घेताना त्याची सोंड वरती असली पाहिजे, उजवा पाय पुढे पाहिजे, हे अशा प्रकारे घ्यायचे आहे. त्यानंतर श्रीयंत्र, कुबेर यंत्र, दक्षिणावरती शंख या गोष्टी घ्यायच्या आहेत. खरंच सांगते, या वस्तूंना खूपच मान आहे. श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आसन आहे, कुबेर देवता हे धनाचे देवता आहे आणि दक्षिणावर्ती शंख हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. बघा, मी मागच्या वेळेस तुम्हाला बोलली होती, भले तुम्ही एक दोन गोष्टी कमी घ्या पण श्रीयंत्र स्थापित करा. एकदा आणलं ना तुम्हाला परत आणायची गरज नाही. वर्षानुवर्ष आता श्रीयंत्र तेच ते तुम्ही वापरू शकता. अनेक वेळा त्याच्यावर आपण कुंकुमार्चन देखील करू शकतो. स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायचं आहे. गोमूत्राने नाही का, गोमूत्राने सगळं धुवून वगैरे घ्यायचं आपल्याला. धनत्रयोदशीच्या दिवशी त्याची पूजा करायची आहे आणि आपल्याला लक्ष्मीपूजनाला पण पूजेमध्ये ते लागणारच आहे. त्यानंतर लक्ष्मीची मूर्ती बघा, आपण लक्ष्मीपूजनाला पूजणार आहे. कमळामध्ये बसलेली लक्ष्मी माता शक्यतो घ्यावी. उभ्या अवस्थेत लक्ष्मी माता कधी घेऊ नका, कारण आपल्याला आधीच माहिती लक्ष्मी ही खूप चंचल आहे. आज आहे तर उद्या नाही, तर त्यामुळे माता लक्ष्मी बसलेल्या अवस्थेतच घेतली पाहिजे. कमळामध्ये बसलेली जास्त फायदेशीर असते. यानंतर कमळगट्ट्यांची माळ देवाऱ्यामध्ये बघा, तुमच्या इथे लक्ष्मी मातेचा फोटो असेल, फोटोसुद्धा तुम्ही घेऊ शकता. लक्ष्मी मातेचा फोटो नसेल, फोटो किंवा मूर्ती काही अगदी छोटं 5 रुपयांचा फोटो जरी आपल्याला देवघरामध्ये लक्ष्मी मातेचा असलाच पाहिजे. आणि कमळगट्ट्यांची माळ, कमळगट्ट्यांची माळ म्हणजे कमळाच्या बियांची माळ असते. आपण रोज देवाला देवीला कमळ नाही वाहू शकत, कारण कमळ बघा किती प्रिय आहे माता लक्ष्मीला. नेहमी आपण माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती, तिथे कमळ असतंच असतं. हे कमळगट्ट्यांची माळ आपण अर्पण केल्यामुळे आपल्याला कमळाचे फूल अर्पण केल्याचं पुण्य मिळतं. यानंतर आवळा, भगवान विष्णूंना प्रिय असा आवळा असतो. माता लक्ष्मी बघा, जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी. तर भगवान विष्णूंना सोडून कुठेही माता लक्ष्मी कधीही जात नाही. तर त्यामुळे तुम्ही भगवान विष्णूंना प्रिय असा आवळा आणून तो त्या दिवशी तुम्हाला पूजायचा आहे. यानंतर किचनसाठी तुम्हाला काही नवीन तुम्ही भांडी घेऊ शकता. लोखंडाचे भांडे घेऊ नका. तुम्हाला देवाचे भांडे घ्यायचे, समजा देवासाठी तांब्या, ताट, तामण घ्यायचं आहे किंवा पळी घ्यायची आहे, काही पण घ्या, कारण आपण देवांची जी पण काही पूजा वगैरे करतो ती तांब्याच्या भांड्यानेच केली जाते. आणि किंवा मग आपण पाणी वगैरे असो किंवा अभिषेक जरी करतो ते सगळ्या गोष्टी आपण तांब्याच्या भांड्यानेच केल्या पाहिजे. म्हणून तुम्ही देवाचे भांडे पण घेऊ शकतात. या दिवशी त्याचंसुद्धा खूप महत्त्व आहे. त्यानंतर एकतरी तुम्ही मातीचं भांडं तुम्ही घ्या. छोटीशी बघा चूल मिळते किंवा आमच्या इथे आता नाशिकला बघा एका ठिकाणी असं खूप छान छोट्या छोट्या मातीच्या चुला, छोटंसं जात्यासारखं असं शोला पण आपण ते ठेवू शकतो एकदा पूजून. आणि मातीची चूल ही घरामध्ये असलीच पाहिजे. याचा याचा पण खूप आपल्याला म्हणजे फायदा होत असतो नाही का. त्यानंतर पूर्वी जर आपण लोकांच्या घरी गॅस वगैरे नव्हतेच, चूल म्हणजे आधी चूलच राहायच्या. त्यानंतर तुम्हाला वेलदोडी घ्यायची आहे, लवंग, हळकुंड, लाया बतासे, मीठसुद्धा हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. एका वाटी तुम्ही हळद, कुंकू, अक्षता घ्यायचे आहे, ते देवाराचे ते ठेवा, दिवा अगरबत्ती ओवाळा. त्यानंतर म्हणजे या गोष्टी तशाच ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी या वस्तू आपण बघा चहामध्ये वेलदोडी, लवंग वापरू शकतो, खाण्याच्या गोष्टी आपण खाऊ शकतोय. उपयुक्त ह्या ज्या वस्तू आहेत त्या कुठेही वाया जाणार नाही. यानंतर महत्त्वाचं म्हणजे पिवळ्या कवड्या 5 किंवा 7 11 तुम्हाला पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या माता लक्ष्मी जवळ देवाऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर त्यानंतर कवड्यांना देखील खूप महत्त्व आहे, तर ते तुम्हाला नक्की घ्यायचं आहे. यानंतर झाडू पण देखील आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला छोटीशी काशी नाही शिराई आपल्याला घ्यायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पण आपल्याला त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही चणा डाळ, मूग डाळ, तूर डाळ काही पण घ्या, आपल्याला ह्या डाळी वगैरे घ्यायच्या आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर हे मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.